संधी दिल्यावरती साहेब या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये वेगवेगळ्या खात्यामध्ये काम करत असताना ऊर्जा खात्यासारखं खातं माझ्या वाट्याला आलं. साहेब, अभिमानाने सांगू इच्छितो, आपलं सरकार येण्याच्या अगोदर या भागातल्या शेतकऱ्याला, या राज्यातल्या शेतकऱ्याला साधं नवीन वीज कनेक्शन घेण्यासाठी देखील 2-2 वर्ष वाट बघावी लागेल असं भाजप सरकारचं त्या ठिकाणी धोरण होतं. साधी एखादी डीपी बसवायची असेल तरी महावितरणकडे शेतकऱ्यासाठी कोणती योजना नव्हती आणि या राज्यातलं विजेचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा जवळपास कोलमडल्यामध्ये जमा होत्या. अशामध्ये आपल्या शासनानं कृषी धोरण 2020 आणलं आणि साहेब मी सांगू इच्छितो की मोठा निधी आपण पायाभूत सुविधा या राज्यातल्या शेतकऱ्याला देण्याकरता एक निधी उपलब्ध केला. राज्यभरामध्ये साहेब आपण भरपूर त्या ठिकाणी विजेच्या क्षेत्रामध्ये काम केलंच. या राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामध्ये आपण साहेब 6 नवीन सबस्टेशन बसवले. आपण 4-5 सबस्टेशनच्या क्षमता वाढ केल्या. कित्येक ठिकाणी फीडर ओव्हरलोड होते, लिंक लाईन टाकल्या आणि जवळपास 300-400 नवीन शेतकऱ्याच्या बांधावरती डिप्या देखील देण्याचं आपण काम केलेलं आहे. साहेब, आमचे समोरचे उमेदवार काल परवा म्हटले ऊर्जा मंत्र्यांनी काय बाबा डिप्या द्यायच्या असतात का? मला काही पत्रकारांनी विचारलं, म्हटलं मग ऊर्जा मंत्र्यांनी काय गोट्या खेळायच्या असतात का? म्हटलं काय, ज्या खात्याचं काम होतं साहेब, या आपण जी जबाबदारी सोपवली, राज्यभरामध्ये पायाभूत सुविधा निर्माण करण्याकरता योजना आणल्या, कामं केली. मात्र साहेब आपलं सरकार गेल्यानंतर या भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, त्यावेळेस या जो ACF fund होता ज्याच्या माध्यमातून आपण ही सगळी कामं करू शकलो, शेतकऱ्याला नवीन डिप्या देऊ शकलो, नवीन सबस्टेशन देऊ शकलो, सौर ऊर्जा निर्मितीच्या प्रकल्पामधनं शेतकऱ्याला दिवसा विजेचे देखील प्रकल्प कित्येक आपण उभारू शकलो. मात्र सरकार आपलं गेल्यानंतर या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं ज्या शेतकऱ्यासाठी आम्ही या सोयी सुविधा उपलब्ध करण्यासाठी जो निधी तयार केला तो निधी देखील गोठवण्याचं काम या भाजपच्या सरकारनं केलं. सरकारमध्ये शेतकऱ्याच्या कल्याणाकरता आपण राबवल्या. आपल्याला आठवत असेल, सरकार सत्तेवरती आल्या आल्या 2019 मध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवरती आल्या आल्या सर्वात मोठा क्रांतिकारक निर्णय कुठला सरकारनं घेतला असेल आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तर तो म्हणजे या राज्यातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला.
मित्रांनो, कोरोनाची परिस्थिती होती, राज्य सरकारच्या उत्पन्नाचे स्रोत बंद झाले होते, अक्षरशः सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार कर्ज घेऊन करावे की काय अशी परिस्थिती असताना देखील आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखालच्या महाविकास आघाडी सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी त्या ठिकाणी पूर्ण केली. 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना देऊ असं आपण त्यावेळेस म्हटलो होतो, पण मात्र कोविडमध्ये हे पैसे देता येणार नाही, पैशाचं सोंग आणता येणार नाही असं आमचेच काही नेते त्यावेळेस आज तिकडे ते म्हणायचे. पण मात्र सरकार आपलं गेलं, नवीन आलेलं हे गतिमान म्हणणारं सरकार आणखीन देखील ते 50,000 रुपये आपल्याला त्या ठिकाणी देऊ शकलेले नाहीत. मात्र 2019ला या राहुरी नगर पाथर्डी तालुक्यातल्या मायबाप जनतेनं मला विधानसभेमध्ये काम करण्याची संधी दिली. आदरणीय साहेबांनी देखील मला त्यानंतर आशीर्वाद देऊन राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी दिली. 2.5 वर्ष आपलं सरकार असताना दिवस रात्र अहोरात्र या राज्याचे धोरण तर बनवलेच, पण या मतदारसंघामध्ये देखील या मंत्रिपदाचा फायदा घेऊन काय नेमकं करता येईल याचा दिवस रात्र अहोरात्र विचार करून विकासाची गंगा या नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचे काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आज समोरच्या लोकांकडे काही बोलण्याचा मुद्दा नाही, समोरचे विरोधक काहीतरी कोणताच मुद्दा आपल्यावरती खरं बोलण्यासारखा नाही. पाट पाण्याचा प्रश्न असो, वांबोरी चारीचा प्रश्न असो, निळवंडे धरणाचा प्रश्न असो, विजेचा प्रश्न असो, पिण्याच्या पाण्याच्या योजनेचा प्रश्न असो, एकही प्रश्न असा नाही की जिथं आपण हात घातला आणि काम चांगलं करून दाखवलं नाही. प्रत्येक नुसते आश्वासनं दिले, 3 निवडणुका काढल्या, निळवंडे धरणाचं पाणी आणतो नाही तर मला जोड्याने आणा अशा वाक्यामध्ये 3-3 निवडणुका घालवल्या. मात्र साहेब, आपल्या या मतदारसंघाच्या लोकांनी पहिल्यांदा मला संधी दिली आणि पहिल्याच टर्ममध्ये निळवंडे धरणाच्या कालव्याच्या कामांना 1250 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध केला आणि आज राहुरी तालुक्यामध्ये निळवंडे धरणाचं पाणी त्या ठिकाणी आणलेलं आहे. मित्रांनो, वांबोरी चारीच्या पाण्यावरती देखील मागच्या आमदारांना नुसतं बटणं दाबण्याच्या पलीकडे काही केलं नाही. मुळा धरणावरती जायचे, बटणं दाबायचे, तिथं काय व्हायचं ते मी जास्त बोलत नाही, पण मात्र परत नंतर बुऱ्हाणनगरला माणूस जाऊस तोपर्यंत मागं पाईपलाईन फुटली असायची. कधीच कधीच या वांबोरी चारीच्या हक्काचं 10 वर्षामध्ये जे 680 MCFT पाणी आहे, हा माणूस 10 वर्षामध्ये कधीच ते पाणी हक्काचं पाणी देखील देऊ शकला नाही. मात्र 5 वर्षामध्ये आपण या 680 MCFT पाण्याच्या व्यतिरिक्त जे ओव्हरफ्लोचं पाणी आहे ते देखील या वांबोरी कात्रड गुंजाळे परिसर असेल, नगर तालुक्यातली काही गावां, पाथर्डी तालुक्यातल्या टेलच्या गावापर्यंत पोहोचवण्याचं काम या 5 वर्षामध्ये आपण केलेलं आहे. मी खोटं बोलेल, ते खोटं बोलतील, पण आकडे मात्र काय खोटं बोलू शकत नाहीत. कधी कधी ते एक एक TMC पाणी या वांबोरी चारीला आपण द्यायचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे.
कित्येक कित्येक कामं सांगू शकतो. आमच्या वरवंडी बाबुळगावचे शेतकरी या ठिकाणी असतील. सरकार जेव्हा सत्तेवरती आलं त्यावेळेस मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना होती, आमच्या मागच्या सरकारनं आणली होती. पण मात्र हा गडी आमचा 10 वर्ष आमदार असताना एकही प्रकल्प त्या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीच्या माध्यमातून दिवसा शेतकऱ्यांना वीज द्यायचा इथं आणू शकला नाही. फक्त इथं बडबड त्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्याच्यामधून तिकडं करण्यापलीकडे मुंबईत मात्र कधी गडी बोलला नाही मात्र. आणि या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये 4 प्रोजेक्ट आपण दिवसा वीज देण्याचे स्वतः मंजूर करून आणले आपण. आणि याही पलीकडे जाऊन सांगतो, भाजपच्या सरकारच्या काळामध्ये या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेमध्ये सबस्टेशनच्या बाजूला ज्या शासकीय जागा आहेत त्या शासकीय जागेवरती सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प राबवायचा आणि त्या माध्यमातून त्या सबस्टेशनच्या बाजूच्या लोकांना दिवसा वीज द्यायची हा प्रकल्प होता. मी स्वतः ऊर्जा राज्यमंत्री असताना सचिवांशी बोलून त्याच्यामध्ये काही बदल केले. शासकीय जागा सगळीकडे उपलब्ध होत नाहीत, मग शेतकऱ्याच्या काही खाजगी जागा असतील त्या देखील या योजनेमध्ये जर आपण घेतल्या तर त्या शेतकऱ्याला एकरी 50,000 रुपये साधारणपणे वर्षाला भाडं जर तो द्यायचं महावितरणनी आणि त्या शेतकऱ्याने ती जमीन खाजगी जमीन देखील महावितरणला भाडेपट्ट्याने दिली तर तिथं देखील हे प्रकल्प राबवण्याचं GR हा आपण मी स्वतः ऊर्जा राज्यमंत्री असताना सचिवांशी बोलून हा देखील GR आपण आणला आणि आज कित्येक प्रकल्प असे पाईपलाईनमध्ये आहे. मी खात्री देतो आपल्या पुढच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जसं वरवंडी बाबुळगाव धामोरीचे शेतकरी आमचे दिवसा विजेचा लाभ घेतात, या मतदारसंघातल्या कित्येक गावामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला शेतकऱ्याला दिवसा वीज त्या ठिकाणी द्यायची. दुसरा काही भाग आणला नाही, पण एकच गोष्ट सांगतो, समोरच्या उमेदवारांना माझ्यावरती बोलण्याचं काही त्या ठिकाणी कुठलाच मुद्दा, विकासाचा कोणताच मुद्दा नाही. या मूलभूत प्रश्नांना, प्रत्येक मूलभूत प्रश्नांना हात घालण्याचं काम 5 वर्षामध्ये मी केलं. पण मात्र मित्रांनो, एकच गोष्ट तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो की आमदार म्हणून काम करत असताना आपण जी संधी मला दिली, मी कधीच या पदाची किंवा मंत्रिपदाची सत्ते डोक्यामध्ये कधी हवा त्या ठिकाणी आणू दिली नाही. कायम सातत्यानं मी विकासाचीच कामं करण्याचा प्रयत्न केला. कधी या मंत्रिपदाच्या माध्यमातून याची जिरवतो, त्याची जिरवतो, याच्याकडे बघतो, त्याच्याकडे बघतो, असं मात्र कधी केलं नाही मी कधी काय. कारण आपण हे जर करत बसलो असतो तर हा एवढा मोठा विकास आपण कधी करू शकलो नसतो. समोरच्या उमेदवाराचं आपण थोडंसं आपण जर बघितलं, कामगिरी बघितली, 10 वर्षामध्ये आमदार इथं असताना नेमकं एखादं ठळक काम सांगावं, एखादं ठळक काम. आज वेगवेगळ्या मुद्द्यावरती ते विषय भरकटवतात, पण विकास आमदार म्हणून विकासाचं कोणतं काम समोरच्या उमेदवारांनी केले, एखादं ठळक काम त्या ठिकाणी सांगावं.
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे निळवंडे धरणाचं पाणी आणू शकले नाहीत, वांबोरी चारीच्या ह्याला न्याय देऊ शकले नाहीत, मुळा धरणाच्या डाव्या उजव्या कालव्याच्या पाण्याचं नियोजन करू शकले नाहीत, साधं राहुरीचं ST stand त्या ठिकाणी करू शकले नाहीत, काही त्या ठिकाणी कोणताही मोठा प्रकल्प इथं आणू शकले नाहीत. मात्र 10 वर्षामध्ये फक्त याची जिरव त्याची जिरव याच्या पलीकडं काही या मागच्या आमदाराला करता आलं नाही. 2.5 वर्ष मात्र झोपलेले होते. आता निवडणूक आली की मात्र त्या ठिकाणी उड्या मारायला लागले. निवडणूक आयोगाचा एक नियम असतो. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार प्रत्येक उमेदवाराला, माझ्यासह सगळ्या उमेदवारांना आपल्यावरती काय काय गुन्हे आहेत या गुन्ह्यांचा तपशील पेपरमध्ये जाहिरात देऊन त्या ठिकाणी करावा लागतो. पेपरमध्ये जाहिरात देऊन. माझ्यावर देखील एक ईडीचा गुन्हा आहे, तर तो ईडीचा गुन्हा आमच्या सर्व विरोधी पक्षाच्याच आमदारांवरती आहे, त्याच्यामध्ये काय नवीन नाही. पण मात्र समोरच्या उमेदवारांची जेव्हा मी पेपरमध्ये जाहिरात बघितली, अक्षरशः अर्ध पान भरून त्या ठिकाणी जाहिरातीमध्ये पेपर मोठं बिल त्या ठिकाणी आमचे पत्रकार तुम्हाला मिळालं असेल, म्हणजे पेपरला तुमच्या अर्ध अर्ध पान भरून त्या ठिकाणी द्यावं लागली किती गुन्हे आहेत. पण मित्रांनो, मागच्या आमदारांनी एक त्या ठिकाणी गंमत मात्र केली. ही गुन्ह्यांची जाहिरात देण्यामागचं कारण असं आहे की आपण ज्याला आमदार म्हणून निवडून द्यायचे त्याची काय गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे ही लोकांना कळावं, मतदारांना कळावं म्हणून निवडणूक आयोगानं हा नियम दिला. मात्र आमच्या समोरच्या उमेदवारांनी ही जाहिरात इंग्लिश पेपरमध्ये दिली. या तालुक्यामध्ये मला सांगा, या तिन्ही तालुक्यामध्ये किती लोक इंग्लिश पेपर वाचतात? पण आता नेमकं माझ्याकडे तो स्क्रीनशॉट नाही, मगाशी मी दाखवलं एका ठिकाणी, खरं आहे का? समोरच्या उमेदवारांनी इंग्लिशमध्ये खरं ती जाहिरात दिली. त्यांना काय माहिती की या मतदारसंघातल्या खासदाराला आणि आमदाराला दोघाला इंग्लिशवरती कमांड चांगली आहे. खासदारांनी तर इंग्लिशमध्ये भाषण संसदेमध्ये शपथ घेतली होती. मलाही थोडंफार इंग्लिश कळतं आहे का? दाखवा जरा. एवढा शेवटचा मुद्दा मी फक्त संपवतो. हे इंग्लिशमध्ये दिलेलं मी तुम्हाला थोडं भाषांतर फक्त करून दाखवतो. नेम ऑफ पॉलिटिकल पार्टी म्हणजे पक्षाचं नाव Bharatiya Janata party. Name of candidate उमेदवाराचं नाव शिवाजी भानुदास कर्डिले, हे त्यांनीच दिलेलं पेपरमध्ये दिलेली जाहिरात आहे. इथं पत्रकार बसलेत सगळे. आता नेचर ऑफ ऑफेन्सेस म्हणजे गुन्ह्याचं स्वरूप काय आहे, तर पहिलं सेक्शन आहे 302. 302 म्हणजे मला साहेब मागच्या एका सभेमध्ये मी असं वाचून दाखवलं, एक जण म्हणलं 302 म्हणजे हाफ मर्डर. मी म्हणलं हाफ नाही, म्हणलं फुल मर्डर असतो तो 302. दोनशे नंतर 303, 120 ब म्हणजे कट कारस्थान रचणे, 143, 44, 45, 47, 48, 49, 504, 353, 32, 36, 37. साहेबांना पुढं जायचं नाही तर हे वाचता वाचता खरं आर्म्स ऍक्ट मधले कलम 325, आर्म्स ऍक्ट म्हणजे बेकायदेशीरपणे तलवार, बंदूक वगैरे शस्त्र बाळगणे. अजून बरेच कलम आहेत, 143, 35, 27, 47, सेक्शन 420. 420 म्हणजे तसे ते रोजच तसे करतात, पण एका गुन्ह्यात पकडले गेलेले आहेत. बरीच मोठी यादी आहे, पण मात्र साहेबांना पुढे जायचंय, मी जास्त वाचून दाखवणार नाही, नाहीतर आपल्या सभेचा पुढच्याही सभेचा टाइम सगळा याच्यामध्ये जाईल. पण एक गोष्ट या निमित्तानं आपण खरं लक्षात घ्या, या विधानसभेला आमदार म्हणून आपण निवडून देण्यासाठी दोन पर्याय आपल्याकडे आहेत, म्हणजे बाकीचे पण आहेत, पण हे याच्यामध्ये 5 वर्षाची आपण माझी कारकीर्द बघा. या मतदारसंघातले जे मूलभूत सगळे प्रश्न आहेत, पाट पाण्याचे असतील, विजेचे असतील, रस्त्याचे असतील, हे सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न या 5 वर्षाच्या माध्यमातून मी केला. मागच्या 10 वर्षामध्ये त्यांची कारकीर्द बघा, एकही मूलभूत प्रश्न कुठला सोडवला नाही, मात्र एवढ्या गुन्ह्यांची नोंद मात्र त्या ठिकाणी लागलेली आहे. 2.5 वर्ष विरोधातला आमदार असताना देखील मी तुमचे प्रश्न विधानसभेमध्ये अगदी पोट तिडकीनं मांडण्याचं काम केलेलं आहे. तुमच्या पीक विम्याचा प्रश्न असेल, पीक विमा आत्ता आत्ता मिळाला पीक विमा, पण मात्र त्या पीक विम्याचा प्रश्न विधानसभेमध्ये या सरकारवरती हल्लाबोल करण्याचा मी असेल, आमचे सर्व राहिलेले निवडक सहकारी असतील, आम्ही सातत्यानं या सरकारवर तुमच्यासाठी तुमचे प्रश्न घेऊन सातत्यानं विधानसभेमध्ये हल्लाबोल केला. तुमच्या पीक विम्याचा प्रश्न विधानसभेत तर मांडलाच, पण इथं देखील कृषी अधिकाऱ्याच्या दालनामध्ये आंदोलन केली, दुधाच्या दराचे विषय असतील, SNF मध्ये कशी फसवणूक केली, हे सगळे विषय विधानसभेमध्ये विरोधी पक्षाचा आमदार म्हणून देखील मी अगदी पोटतिडकीनं मांडून तुमच्या भावना, तुमच्या वेदना, तुमच्यावरची संकट ही देखील या सरकारच्या पुढे मांडण्याचं काम विधानसभेमध्ये केले. आपण जर केली तर मला खात्री आहे तुमचे प्रश्न विधानसभेत मांडणारा, तुमच्या विजेच्या, पाण्याच्या, रस्त्याचे मूलभूत प्रश्न सोडवणारा आमदार तुम्हाला पाहिजे की या गुन्ह्याची न संपणारी यादी, लांबलचक यादी अजून वाढवणारा आमदार त्या ठिकाणी पाहिजे, याचा निर्णय या राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातली सुज्ञ जनता घेईल. आणि आपण हा सुज्ञ विचार करून मला पुन्हा एकदा विधानसभेमध्ये आपली संधी, आपलं सेवा करण्याची संधी द्याल ही विनंती आपल्याला करतो, थांबतो.